हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग एक्केचाळीस. वहिनीला काय माहीत? तिला ओळख तरी आहे का त्याची? हा कुठे होता लग्नाला? माही म्हणाली. मग काय झालं? मी इतका ओरडत होतो, मी चोर नाही, मी चोर नाही, ऐकलं तर शप्पथ. आकाश चिडून म्हणाला. सॉरी. सई हसत म्हणाली. काय सॉरी? इतकी सिक्युरिटी असताना चोर आत कसा येईल हे तरी तुला कळायला हवं होतं. तारा म्हणाली. बस. ती सॉरी म्हणाली ना, विषय इथेच संपवा. माई म्हणाली. मग सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले. मॉम. आकाश ताराच्या गळ्याला पडून म्हणाला. कसा आहेस? तारा म्हणाली. मी मजेत. आकाश. तर ही आहे सई. आकाश. हो. Down market. Sonali नाक मुरडत म्हणाली. म्हणजे? आकाश म्हणाला. गरीब घरातील आहे. आपल्या स्टेटसला अजिबात मॅच होत नाही. माईने असं काय बघितलं हिच्या मध्ये काय माहीत. तारा म्हणाली. हम्म, इंटरेस्टिंग. आकाश म्हणाला. बरं तू चल फ्रेश हो. तारा म्हणाली. हो. माझी रूम? आकाश म्हणाला. साफ करून ठेवली आहे. तारा म्हणाली. I am sorry Devansh, मी त्यांना असं असं सई गिल्टी फील करत म्हणाली. नो प्रॉब्लेम, तुला आकाशची ओळख नव्हती ना म्हणून काही हरकत नाही. देवांश म्हणाला. आत्याला राग आला ना? सई म्हणाली. हम्म. नको काळजी करू, तू तुझं आवर. देवांश म्हणाला. हां. हो. सई बेडवरील ब्लँकेट फोल्ड करत होती. सई. देवांश म्हणाला. हम्म. तुला काही जरी वाटलं किंवा कुणी काही बोललं तर लगेच मला सांगशील. देवांश म्हणाला. मग? मला कोण काय बोलणार? सई म्हणाली. सांगतोय राणी. प्रॉमिस मी की तू माझ्यापासून काहीही लपवणार नाहीस. देवांश म्हणाला. गुड. देवांश म्हणाला. मग फ्रेश व्हायला निघून गेला. सईने पूजा करून सगळ्यांसाठी छान नाश्ता बनवला. सगळे डायनिंग टेबलवर येऊन बसले. वाव वहिनी, इडली सांबार? श्याम म्हणाला. हां. सई हसून म्हणाली. मग सगळ्यांनी खायला सुरुवात केली. हॅलो ऑल. आकाश पण डायनिंग टेबलजवळ आला. त्याला पाहून माहीने नाक मुरडलं. अरे आकाश, ये बस. माई म्हणाल्या. आकाश त्यांच्या बाजूच्या चेअरवर बसला. सईने त्याची प्लेट पण वाढली. Thanks. असं म्हणत आकाशने कुणालाही कळणार नाही असं मुद्दाम तिच्या हाताला स्पर्श केला. सईला ते कसंतरीच वाटलं. ती पटकन बाजूला झाली. सई तू पण बस ना. आकाश म्हणाला. मी घेईन नंतर. सई म्हणाली. अगं नंतर का, चल ये बस इथे. आकाश त्याच्या बाजूच्या रिकाम्या चेअरकडे इशारा करत म्हणाला. सई बाळा ये बस, तुलाही कॉलेजला जायचं आहे ना? माई म्हणाल्या. हो. सईने देवांशकडे बघितलं आणि त्याने डोळ्यांनी जा बस असं सांगितलं. सई आकाशच्या बाजूच्या चेअरवर बसली आणि वाढून घेत खात होती. आकाश मुद्दाम तिला काही ना काही मागण्याच्या निमित्ताने टच करत होता. सईला खूप ऑकवर्ड वाटत होतं. देवांशने सईला कॉलेजच्या गेट वर सोडलं आणि गेला परत. आत जाताच त्याने गाडी पुन्हा कॉलेजकडे घ्यायला लावली. हाय शीतल. हाय. सई म्हणाली. जीजूला विचारलंस? शीतल म्हणाली. कशाबद्दल? सई सई न समजून म्हणाली. तुझ्या डान्ससाठी. शीतल. काही काय, मी भागच घेणार नाही तर विचारू कशाला? सई म्हणाली. अगं असं काय करतेयस? सगळे काही ना काही करत आहेत आणि तू डोंब्यासारखी काय नुसतं पाहत बसणार आहेस का? शीतल म्हणाली. टाळ्या वाजवायला पण कुणीतरी हवं ना? सई हसत म्हणाली. शीतल, बाहेर तुला भेटायला कुणीतरी आलंय. त्यांच्याच क्लासमधील मुलगी येऊन म्हणाली. मला? कोण? शीतल म्हणाली. काय माहीत, बाहेर उभे आहेत. ती मुलगी तिच्या जागेवर जाऊन म्हणाली. मी आलेच हां. शीतल सईला म्हणाली आणि क्लासबाहेर गेली. एक्सक्यूज मी. शीतल एका पाठमोऱ्या असणाऱ्या व्यक्तीला म्हणाली. तो वळाला. हॅलो शीतल मॅडम, मी राजू. राजू म्हणाला. हॅलो, पण मी तुम्हाला ओळखलं नाही. शीतल म्हणाली. मी देवांश सरपोतदारचा पीए आहे. राजू म्हणाला. ओह, तुम्हाला सईला भेटायचं आहे का? शीतल म्हणाली. नाही, बॉसचं म्हणजे देवांशचं तुमच्याकडेच काम आहे. माझ्यासोबत थोडं बाहेर याल का? राजू म्हणाला. शीतल थोडं घाबरली. डोंट वरी, आम्ही तुम्हाला किडनॅप नाही करणार. राजू हसत म्हणाला. नाही, तसं काही नाही, चला. शीतल म्हणाली. राजू आणि शीतल कॉलेजच्या बाहेर येत. समोर असणाऱ्या एका कॅफे कॅफे होतं. बॉस. राजू म्हणाला. कम शीतल, या बसा. देवांश म्हणाला. शीतलने देवांशचा फोटो बऱ्याच मॅगझिनवर बघितला होता. त्यामुळे तिने त्याला लगेच ओळखून स्माईल दिली आणि थोडी रिलॅक्स पण झाली. राजू, कॉफी? देवांश म्हणाला. नाही, मला नकोय. तुम्ही मला बोलावलं? शीतल म्हणाली. हो, मला तुला काही विचारायचं आहे. देवांश म्हणाला. हां, विचारा ना. शीतल म्हणाली. काल सई का रडत होती? देवांश म्हणाला. शीतल गडबडली. घाबरू नका, मला फक्त कारण माहीत करून घ्यायचं आहे. देवांश म्हणाला. काल मयुरी आहे ना, तिने आणि तिच्या फ्रेंड्सने. असं म्हणत शीतलने घडलेला सगळा प्रकार देवांशला सांगितला. ऐकताना देवांशचा चेहरा. देवांश शीतलकडे चेहरा करून सगळं ऐकत होता. मी म्हणाले तिला प्रिन्सिपल सरांना सांगू या, पण तिने नकार दिला. शीतल म्हणाली. का? राजू म्हणाला. ती बोलली की तिची फॅमिली खूप छान आहे, उगाच ते परेशान होतील. शीतल म्हणाली. राजू आणि देवांश एकमेकांना बघत होते. Thanks. Devansh Devansh म्हणाला. Welcome sir. तुमच्याबद्दल खूप वाचलं आहे. काल सई पण खूप भरभरून सांगत होती तुमच्याबद्दल. You are great. Sai खरंच खूप लकी आहे की किती केअर करता तुम्ही तिची. शीतल म्हणाली. त्यावर देवांश गालात हसला. तुझा फोन दे. देवांश म्हणाला. शीतलने त्याला तिचा फोन दिला. पासवर्ड? देवांश म्हणाला. हा माझा पर्सनल नंबर आहे. कधीही काहीही झालं तरी मला लगेच सांगायचं. देवांश म्हणाला. त्याने त्याच्या फोनवर रिंग दिली आणि नंतर तिचा फोन सेव्ह केला. हो. शीतल म्हणाली. ओके, तुम्ही आता जा, तुमचं लेक्चर सुरू झालं असेल. Thanks for coming. Devansh म्हणाला. सर, तुम्ही मला. अहो, जाऊ नका करू. शीतल म्हणलं तरी चालेल. शीतल हसून उठून उभी राहिली. ओके राजू, गेटपर्यंत सोडून ये. देवांश हसत म्हणाला. हो, चला. राजू म्हणाला आणि दोघेही कॉलेजकडे गेले. देवांश विचार करत तिथेच बसून होता. मग त्याने कुणाला तरी फोन लावला आणि थोडंफार बोलून फोन ठेवला. सिस्टरची काळजी घ्या. राजू शीतलला म्हणाला. नक्कीच. बाय. शीतल आत निघून गेली आणि राजू पुन्हा कॅफेत आला. बॉस. राजू समोरच्या चेअरवर बसून म्हणाला. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात.